नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की आमचे जर व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर गेले पाच सहा दिवस व्हिडिओ आले नाहीत कारण थोडं सर्दी आणि ताप आहे, पण म्हटलं आज घालूया कारण उद्या नागपंचमी आहे. तर बघा, आज पहिला श्रावण सोमवार आहे, त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना पहिला श्रावण सोमवाराच्या खूप खूप शुभेच्छा. तर मंडळी, उद्या आहे नागपंचमी आणि घरच्या घरी आपण साध्या आणि सोप्या पद्धतीने पूजा कशी करावी ती आज आपण बघणार आहोत. बघा, बरीच लोकं देवळात जाऊन किंवा नागाच्या जोड्या ज्या बाजारात मिळतात तर त्या आणून पूजा करतात किंवा कोणी तांदूळाने, पिठाने, रांगोळीने काढून सुद्धा नागदेवतेची नागपंचमीच्या दिवशी पूजा करतात किंवा नाग आणि नागिण ह्या जोड्या ज्या मिळतात त्यासुद्धा आणून पूजा केली जाते. किंवा कोणी कोणी काय करतं की घरी जे आपले नाग घेऊन येतात तर त्यांचीसुद्धा लोकं पूजा करतात. तर बघा, नागपंचमीच्या दिवशी नागांची पूजा त्यां कशी करावी तर ते आज आपण बघणार आहोत. प्लस नागपंचमीच्या दिवशी नागांची पूजा ही त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा दिवस असतो, त्यामुळे त्या दिवशी पूजा ही नक्कीच केली पाहिजे. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की भगवान विष्णू हे शेष नागावरती शयन करत असतात, तसंच भगवान महादेवांच्या गळ्यामध्ये सुद्धा नाग असतो, त्यामुळे नागदेवतेची पूजा केली जाते आणि त्यांच्या पूजनाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आता ह्या दिवशी पूजा करण्यासाठी आपल्याला एक चौरंग घ्यायचा आहे, त्यावरती लाल वस्त्र घालायचं आहे. पहिली साधा तेलाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. ओम दीपदेवताभ्यो नमः असं म्हणून हळद, कुंकू, अक्षता आणि एक फूल वाहून घ्यायचं आहे दिव्याला. त्यानंतर पहिली म्हणजे गणपती बाप्पांची स्थापना आणि पूजन करून गुळ खोबरं दाखवून फूल आणि दुर्वा वाहून घ्यायचा आहे. त्यानंतर जिवतीचा जो कागद आहे तो तुम्हाला या दिवशी लावायचाच आहे, त्याचीही पूजा करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला तांदूळाने इथं जसं मी तुम्हाला नाग आणि नागिण जसं काढली आहे आणि त्यांची दोन पिल्लं तुम्हाला तांदूळाने काढायची आहेत. बघा, आता तुम्ही दोन काढू शकता आणि किंवा तुम्ही पाच सुद्धा पिल्लं काढू शकता, ही तुमची मर्जी आहे. नाग नागिण दोन पिल्लं किंवा पाच पिल्लं अशी आपल्याला तांदळाने अशी काढून घ्यायची आहे. त्यावरती छान हळद कुंकू आपल्याला घालायचं आहे, एक पांढरं फूल प्रत्येकाला अर्पण करून घ्यायचं आहे. आणि ही सगळी पूजा करताना ओम नागदेवताय नमः असं म्हणत म्हणत ही सगळी पूजा तुम्हाला करायची आहे. आता पूजा झाल्यानंतर तुम्हाला दूध आणि लायांचा इथं नैवेद्य दाखवायचा आहे आणि गोड जे काही तुम्ही कराल आता बघा, प्रत्येक गावाकडे वेगवेगळी पद्धत असते. कोणी पातोळ्या करतं, कोणी दिंड करतं, कोणी तंबीट बनवतं किंवा काही जे गोड तुम्ही जर केलं असेल तर तुम्हाला नैवेद्याला हे दाखवायचं आहे. आता हे झाल्यावर आता गणपती बाप्पांची आरती करून घ्यायची आहे, महादेवांची आरती करून घ्यायची आहे. हात जोडून प्रार्थना करायची आहे की हे नागदेवता, माझी ही पूजा तुम्ही स्वीकारावी आणि तुमच्या कृपा आशीर्वादाने माझं कुटुंबात सुख, शांती आणि संपत्ती ही नांदावी आणि माझ्या कुटुंबावर असा सदैव तुमचा आशीर्वाद कायम राहावा, असं पूजा करायची आहे. आणि ज्यांना कालसर्प योग आहे किंवा कालसर्प दोष तुमच्या कुंडलीत आहे तर त्यांनी तरी उद्या नागदेवतेची पूजा ही नक्की करायची असते. आता त्यानंतर तुम्ही धूप दीप दाखवून घ्या. तुमच्याकडे जर शिवपिंड असेल तर उद्यासुद्धा तुम्हाला शिवपिंडीवरती अभिषेक करून बेल आणि पांढरी फुलं तुम्हाला वाहून घ्यायची आहे. आता अशी तुम्ही उद्या साध्या आणि सोप्या पद्धतीने पूजा करू शकता. आता तुमच्या घरी जर नागदेवतेची प्रतिमा असेल, जसं मी इथं दाखवली आहे तशी, कारण आमचं कुलदैवत ब्रह्मनाथ आहे आणि जर देवळात जाऊन तुम्ही त्यांची प्रतिमा बघितली तर अशीच नागाची प्रतिमा आहे, त्यामुळे आम्ही ही आमच्या देवघरामध्ये आम्ही ही प्रतिमा पूजतो. तर अशी जर तुमच्याकडं असेल तर तुम्ही त्या नागदेवतेच्या प्रतिमेवरती पाच खेपा किंवा अकरा खेपा तुम्ही पाण्याने आणि दुधाने अभिषेक करून घ्यायचा आहे. ओम श्री नागदेवताय नमः असं म्हणत म्हणत अभिषेक करून घ्या. छान मूर्ती पुसून घ्या. त्याच्यानंतर हळद, कुंकू, पांढऱ्या अक्षता आपल्याला घालायचं आहे. पांढरं कापसाचं वस्त्र अर्पण करायचं आहे आणि तुम्हाला पांढरी फुलंसुद्धा इथं अर्पण करून घ्यायची आहे. आणि जी वर परा-, प्रार्थना आपण जी म्हटली तीच प्रार्थना इथं तुम्हाला नागदेवतेच्या मूर्तीसमोर तुम्हाला करून घ्यायची आहे. तर ह्या दिवशी आपल्याला काय करायचं नाही आहे ते आपण बघूया. तर बघा, ह्या दिवशी आपल्याला चिरायचं नाही आहे, कातायचं नाही आहे, काही तोडायचं नाही आहे किंवा फुलं तोडायची नाही आहेत, तुळशी तोडायच्या नाही आहेत. आपण या दिवशी केस विंचरत नाही किंवा खणत नाही, नांगर चालवत नाही. तर अशा ज्या पद्धती आहेत, ज्या ज्या घरात जी जी पद्धत आहे, काही करायचं नाही आहे, भाजायचं नाही आहे, पोळी, अं, शेकायची नाही आहे, भाकरी भाजायची नाही आहे, तर तुमच्या घरी जी पद्धत आहे तर तुम्हाला तीच पद्धत तुम्ही फॉलो करायची आहे. प्रत्येकाच्या घरी रीतिरिवाज आणि पद्धती या वेगळ्या असतात, त्यामुळे आपल्या आपल्या कुळामध्ये जी पद्धत आहे ती मोठ्यांना विचारून त्याच पद्धतीप्रमाणे आपण ते नियम सगळे आपण फॉलो करायचे आहेत. आता बघा, या दिवशी स्त्रिया नागदेवतेला भाऊ मानून त्याची पूजा करून उपवास करत असतात आणि हा भावाचा उपवास चतुर्थीला धरून पंचमीला सोडला जातो. आता तुमच्या घरात जी पद्धत आहे तसं तुम्ही करा. आता तुमच्या घरात चतुर्थीला उपवास धरून नागपंचमीला सोडत असतील तर तसं तुम्ही उपवास करा. जी पद्धत आहे ती तुम्ही त्या दिवशी फॉलो करायची आहे. आता ह्या दिवशी तुम्हाला कोणते मंत्र म्हणायचे आहेत, तर तुम्हाला ह्या दिवशी नागगायत्री मंत्र जो आहे तो तुम्हाला एक माळ तुम्हाला या दिवसामध्ये पठण करायचा आहे. आता जो नाग गायत्री मंत्र जो स्क्रीनवर दिसत आहे तो आहे ओम नवकुलाय विद्महे विषदंताय धीमहि तन्नो सर्प प्रचोदयात. तर हा नाग गायत्री मंत्र तुम्हाला एक माळ दिवसभरामध्ये तुम्हाला पठण करायचा आहे. अगदीच नाही जमला तर अकरा, एकवीस, एकावन्न या पद्धतीने तुम्ही पठण करू शकता. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्ही पूजा करा, उपवास करा. काय खायचं आहे काय नाही आहे हे ज्या ज्या घराण्याची जी पद्धत आहे, जे रीतिरिवाज आहे ते फॉलो करून तुम्ही अशा पद्धतीने उद्या नागपंचमीची जी पूजा आहे ती तुम्ही नक्की करा. दूर्वा, आघाडा जे असतात किंवा बेल पत्र जे आहे ते उद्या नक्की अर्पण करा. कापसाचं वस्त्र अर्पण करा. आणि काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.